ते रस्त्यावर ह्यांना अडथळा आला तर आम्ही त्याच्या योग्य ती कारवाई करू.
म्हणजे ते फलक लावायचं, ते बोलायचं.
हा,
हा
ते फलक लावायचं.
तिथं तिथं फलक लाव, फलक कसं लावतोय मला सांगा.
नाही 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 एक मिनिट एक मिनिट नाही नाही आता
आता ही रस्ता आहे नगरपालिका, हा तिथं आपण कसं फलक लावू शकतो सार्वजनिक?
बसा घेऊन बसा बसा बसा. आता असं बसा की दिसलं पाहिजे का नको हे परत?
बर बर.
आता दिसलं पाहिजे. छोट्या तू तिथला उठ इकडे बाहेर.
बोला की. इथंच हा
भाऊ पलीकडे बाहेर
बाया बाहेर येतो.
मला येऊच नका, मला घेऊच नका, मला घेऊ नका,
जा म्हणलं की नाही नाही
आऊ
मला घेऊ नका.
कुठं तुम्ही? होय, पाठी लय बघा तुम्हाला ते.
मी प्रेमा खातर आलो.
प्रेमा खातर जा मग आम्ही
नाही भाऊंचं बरोबर आहे.
आम्ही बी प्रेमा खातीरच बोलतो, इकडे या या बरं असंच घ्या.
हा
ऐका नाही, मी तिकडे जातो.
हा तहसीलदारचा आहे मला.
बोला की.
हो भाऊ ही
मग ये, अवघड आहे.
नाही भाऊ, काय नाही.
नाही नाही,
ते ज्यूसच्या बाटल्या कुठे आहेत त्या?
त्यांचं पत्र वाचू दे की काय नाही.
एक एक गोट घ्या सगळीच्या.
वाचलं का? द्या,
थांबा की. बरं ही आपली कारवाई कधी करणार आहे?
ते ग्रामपंचायतीचा रस्ता ह्यांनी आम्हाला दिलंय, आम्ही भाऊसाहेबांना त्यांना गटविकास अधिकारी.
हा बरं तुम्हालाच पाठवा.
आम्हालाच काढले पत्र ते.
आता ह्या पत्राच्या अनुषंगाने तू नोटीस देऊन टाक साहेबाची.
हम्म.
ते ठीक आहे, वर उपोषण सोडायला लागले.
मी एक प्रत दिली नाही ना.
आणि त्या खालून हा ना कुचा म्हणजे फुटत ते.
तात्या त्याशिवाय फुटत नाही. नॉर्मल घ्यायचं ना घोट. बाकी पुढं तात्या आता
लिटरची तर बाटली आणायची होती, एवढी एवढी आली वीस रुपयाची बाटली.
दोन आणले त्या,
लिटरची आणायची.
दोन आणले त्या, दोन्ही पिऊ द्या. काय त्याला म्हणले
भाऊसाहेब तुम्ही एक गोट तुम्ही वागी जरा इकडल्या बाजूला.
बारकं एवढं एवढं पिलू. कसं त्यांचा आत्मा शांत व्हायचं बारक्यानं.
एक अजून एक आणलंय पिल्लू.
बस बस बस, लय इकडे, लय इकडे.
डाव्या हाताने नका, फोटो घ्यायचा आहे आपल्याला.
या इकडे.
ठीक आहे, तिकडे विषय
वाघमारे सर आता
दिले कोणी त्यात एक जण सोडून
आता
इथं सगळं कुकाचं लागतंय.
ओके ना, टाका पिऊन सगळं.
घ्या घ्या तुम्ही बाबा.
बाबासाहेब लावा तुम्ही बी एक हात.
थांबा थांबा बाबा.
बाबासाहेब हाय ते.
चला, फुलं घ्या.
घेऊन टाका तेवढं.
घ्या सगळं
घ्या तेवढं म्हणजे का नाही.
ती बारका टिल्या कुठे गेला? ए वडर ती एक तू
ए, जा जा, मोबाईल दे त्यांच्याकडे.
धर ये.
हा दे कोणाकडे, त्यांच्याकडे दे, भाऊसाहेबाकडे. तू जा ना तिथं बाटली धरायची.
सावकाश घ्या, सावकाश घ्या. नाही नाही घ्या.
आता ह्यांना गेल्या गेल्या तर अडथळा नाही आता.
आता
ह्यांना जर गेल्या गेल्या अडथळा आला तर ह्यांनी काय करायचं?
दे त्यांना, तिथूनच द्यायचे.
पोलीस स्टेशनला डायरेक्ट.
सरपंच ऐकलं का?
खाली बाटले आहे खाली,
ठेव का एक फोन.
हो.
खालचे ऐक त्यांच्याजवळ. हा त्याला म्हणलं त्यांना हे कर पोराला.
येऊ मग आता.
लक्ष ठेवा. त्या बाबरला काहीतरी दोन गोष्टी सांगा बरं का.
हा
हो, बोलतो बोलतो गाठ पडल्यावर.
वाघमारे साहेब तुम्ही म्हणलेलं आलं ते ना.
ते पत्रकार पत्रकार काय नेमकं तुझ्या बाबतीत करायला लागलाय.
थांबा थांबा थांबा. हा
मस्त का?
तात्या.
आणि मी आयुष्यभर फोटो नाही सांगत त्या इतकी पोरं वैतागून गेले ते.
एक मिनिट हा बाळा थांब. सर थोडं सारखा इकडं.
तात्या तात्याला सोडवलं का? तात्याला मला
हम्म.
हो थांबा थांबा, थोडी मानखाली घ्या.
तर आम्ही योग्य ती कारवाई करू, ग्रामसेवक मार्फत प- ग्रामपंचायत सांगू आणि तुमचे निवारण आम्ही पूर्ण करू.
जर समजा येणाऱ्या आठ दिवसात आपली या जर याच्यावर जर काही कारवाई नाही झाली तर आपण नेमकं काय कराल?
याच्यावर जर नाही कारवाई झाली तर आपण वरिष्ठाकडे दाद मागणार.
नेमकी दाद कशा प्रकारे मागणार? आमरण उपोषण करून ध्यानात घ्या. आणि माझे सहकार्य आहेत. जर आपणाला न्याय जर नाही मिळाला तर आपण नेमका कोणता मार्ग अवलंबाल?
जर मला जर इथून पुढे जर न्याय जर नाही मिळाला त्यांनी सांगितल्याप्रमाणे तर मी आत्मदहनाचा इशारा करणार आहे, आत्मदहन करणार.
आणि या उपर जरी नाही न्याय मिळाला तर नेमकं कायदेशीर बाबीनं आपण काही लढणार का?
लढू की कायदेशीर बाबीने मी लढू की.
मग या पत्रावर आपण समाधानी आहात?
हो, समज नाही, या पत्रावर मी भरपूर समाधानी आहे.
हो, ह्या पूर्णपणे समाधानी नाही इथून चालू करा.
हे. हो, मी पूर्णपणे समाधानी नाही, परंतु रस्त्याला एक फलक लावला पाहिजे आणि मला रस्ता खुला करत ज्यावेळेस करून मिळेल त्यावेळेस मी पूर्ण समाधानी आहे.
नमस्कार अध्यक्ष, आपलं नाव काय?
नमस्ते, मी बाबासाहेब गायकवाड, तालुकाध्यक्ष वंचित बहुजन आघाडी बार्शी.
आज आपण आमरण उपोषणाच्या दुसऱ्या दिवशी पूर्णपणे दिवसभर शिंदे यांच्यासाठी थांबलात, त्याबद्दल आपण नेमकं थांबण्याचं कारण काय?
शिंदे यांच्यावर खरंच अन्याय झालेला आहे आणि वंचितच्या कार्यकर्त्यांना आम्हाला सर्वांना सांगणंच आहे, अन्यायाच्या विरुद्ध लढा तुम्ही. शिंदे हे गरीब शेतकरी आहेत, त्यांच्या शेतात जायला किंवा घराकडे जायला जो शासकीय रस्ता आहे, जो ग्रामपंचायतीने केलेला आहे कॉन्क्रीटचा, त्या रस्त्याने सुद्धा त्यांना जायला वाहनाचे अडथळा लावतात किंवा रेल्वेची भाषा करतात, हे बरोबर नाही. यासाठी आम्ही पूर्ण तालुक्याच्या वतीने यांना पूर्ण पाठिंबा देत आहोत की यांना रस्ता मंजूर मोकळा करून द्यावा. त्यासाठी मी तहसीलदार बी डी ओ साहेबांना काय वैयक्तिक भेटून बोलून काय ह्यांचा लवकरात लवकर निर्णय घ्या आणि यांना न्याय द्या, त्यासाठी आम्ही प्रयत्न केले.
यांना एक आठ दिवसाची मुदत दिलेली आहे. आठ दिवसात जर यांचा रस्ता जर मोकळा नाही केला, खुला जर नाही केला तर आपण नेमकं कोणती भूमिका घ्याल?
आठ दिवसात जर यांना न्याय नाही भेटला तर वंचित बहुजन आघाडी यांच्या पाठीमागे कंबरपणे उभे राहून स्वतः वंचितच्या माध्यमातून हा लढा मोठा केला जाईल.